डोंबिवलीत भाजप कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. डोंबिवली पश्चिमेतील गुजराती सेलचे पदाधिकारी जुगल उपाध्याय यांच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. 3 ते 4 अज्ञात व्यक्ती अचानक तिथे धडकले. त्यांनी शिवीगाळ केली, मारहाण करून तोडफोड केली. डोंबिवली विधानसभेत कॅबिनेट मंत्री भाजप महायुतीचे उमेदवार रवींद्र चव्हाण आणि ठाकरे गटाचे दीपेश म्हात्रे यांच्यात थेट लढत आहे. तोडफोडीची ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. या प्रकरणानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास सुरू केलाय.
ठीक आहे.
हा? काय झालं?
काय झालं काय मादर?
काय झालं काय?
आमच्या समाजाच्या लोकांना काय बोलतोय मादर?
कोण तुझा समाज? कुठला समाज आहे मादरचोद?